नमस्कार मैत्रिणींनो, नेहाज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण चटपटीत असं भरलं कारलं कसं बनवायचं ते बघणार आहे. चला तर मग वेळ न घालवता भरलं कारल्याची रेसिपी बनवायला घेऊया. पण त्याच्यात तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केला नसाल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा. त्याच्या बाजूला बेल आयकनचं बटन आहे तेही क्लिक करा, म्हणजे ह्याच्या पुढचे माझे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल. आज आपण भरलं कारलं कसं बनवायचं ते बघणार आहे. त्यासाठी ही छान मी अशी हिरवीगार हिरवी कारली घेतलेत, छोटी छोटी आहेत. त्याला मध्ये असं चिरून आतल्या सर्व बिया काढून घ्यायच्या आहेत आणि स्वच्छ धुवून घेतलेत कारली. आता ह्याला आपण आतमध्ये भरायला मसाला बनवूया. त्यासाठी दोन चमचे तेल टाकले. हे कांदा खोबऱ्याचं वाटण आहे ते टाकले. त्यात सर्व सुके मसाले टाकते मी, हळद, लाल तिखट, गरम मसाला, धने जिरे पावडर आणि थोडासा गूळ टाकायचा आहे, मीठ टाकायचं आहे चवीनुसार. आमचूर पावडर टाकली आहे कारण आपण गूळ टाकला आहे, मग थोडासा आंबटपणा येण्यासाठी आमचूर पावडर टाकले. हा शेंगदाण्याचा कूट टाकला आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे त्याला तेल सुटेपर्यंत आपल्या वाटणाला. हे कांदा खोबऱ्याचं जे भाजून आपण वाटण करतो ते आहे. भरपूर अशी कोथिंबीर टाकली आहे, अर्धा लिंबू पिळले, लिंबू पिळून मिक्स करून घ्यायचं आहे. असा आपला मसाला कारलीत भरण्याचा तयार आहे. आता आपण सर्व कारलीमध्ये हा मसाला भरून घेतला आहे व्यवस्थित दाबून दाबून. तरी पण एवढा मसाला उरला आहे आपला थोडासा, तो आपण वरून टाकायचा आहे. गॅसवर कढई ठेवले, त्यात दोन चमचे तेल टाकून भरलेली कारली टाकले, उरलेलं वाटण पण आपलं टाकलं आहे त्यात मी. तेलावर छान अशी परतून घ्यायची कारली दोन मिनटं, फास्ट गॅसवरच थोडी परतून घ्यायची आपल्याला मस्तपैकी. आता त्याच्यात मी थोडंसं पाणी टाकले. हे जे आपल्या कढईचा मसाला बनवलेलं होतं ते धुवून टाकलं आहे पाणी आणि झाकण ठेवून छान अशी वाफेवर पाच ते दहा मिनिटात आपली कारली छान शिजतात. छान अशी नरम झालीत आपली कारली. एक साईडने आपण परतून घेऊया. पाणी पण अजून त्यात आहे. सर्व साईडने छान परतून घ्यायचे आहेत. खालच्या साईडने झाली आहेत आपली कारली छान. थोडी थोडी चेक करूया आपण. अजून एका साईडने आपल्याला छान शिजवायचे आहेत. परत वाफ काढते मी एक झाकण ठेवून.
दोन मिनटं वाफ काढून छान अशी आपली कारली शिजली आहेत. त्यात कोथिंबीर घालून अशी आपली गरमागरम कारली तयार आहेत, जी तुम्ही तुमच्या भाकरीबरोबर खायला खूप छान लागतात किंवा साधं वरण भात असेल तर त्याच्याबरोबर पण तोंडाला लावण्यासाठी छान लागतात. चपातीबरोबर खाऊ शकता तुम्ही. सकाळच्या घाई गडबड टिफिनसाठी पण बनवू शकता, वाटण तयार असेल तर. कशी वाटली तुम्हाला ही भरली कारलीची रेसिपी कमेंटमध्ये मला नक्की कळवा. आवडली असेल तर एक लाईक शेअर नक्की करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे असे छान छान व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील.